वंशाला दिवा कशाला हवा, पणती सुद्धा प्रकाश देते की, असं म्हणत मुलीच्या जन्माचं मोठ्या थाटामाटात स्वागत करणारे मोजकेच लोक आपल्याला अवतीभोवती दिसतात. पण दुसरीकडे अनेकदा मुलींच्या जन्मानंतर मुलाचा आग्रह धरला जातो. कारण काय सांगितलं जातं तर त्याशिवाय आपल्या कुटुंबाचं नाव आणि वंश पुढे जाणार नाहीये. त्यासाठी मग प्रसंगी गर्भातच कळ्या खुडल्या जातात, ज्याचे दूरगामी परिणाम नंतर दिसून येतात. मुलाच्या हट्टापायी समाजाची मानसिकता कधी कधी इतकी क्रूर बनते की त्या विवाहित महिलेचा सासरच्यांकडून छळ केला जातो. एवढंच काय, तिला तिचं आयुष्य संपवण्यासाठी सुद्धा मजबूर केलं जातं. मंडळी, अशीच एक काळीज पिळवटून टाकणारी घटना Beed जिल्ह्याच्या केज तालुक्यात घडली आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये लग्न झाल्यानंतर एका जोडप्याला पहिल्यांदा एक मुलगी आणि त्यानंतर दोन गोंडस जुळ्या मुली झाल्या. पण तुला तीनही मुलीच झाल्या, आमच्या वंशाला दिवा पाहिजे असं म्हणत पंचवीस वर्ष विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केला गेला. सासरच्या मंडळींकडून होणारा हा त्रास सहन न झाल्यानं शेवटी त्या विवाहितेनं गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. दरम्यान या घटनेनंतर पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आला, जो अतिशय धक्कादायक आहे. नेमकं काय म्हटलंय त्यात, या प्रकरणाचा घटनाक्रम काय सांगितला जातोय आणि विवाहितेच्या माहेरच्यांकडून कोणते खळबळजनक आरोप केले जात आहेत, तेच जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. पंचवीस वर्षीय अरुणा उद्धव ठोंबरे असं या घटनेतील आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. लातूरच्या रेणापूर तालुक्यातील आरजखेडा इथले रहिवासी प्रकाश सूर्यवंशी यांची आर्थिक परिस्थिती तशी जेमतेमच, तरी अतिशय कष्टातून त्यांनी आपल्या दोन्ही मुलींचे लग्न लावली. अरुणा ही त्यांची दोन नंबरची मुलगी. मोठी मुलगी करुणा हिला रेणापूर तालुक्यातील मोरवड या गावी दिलेलं. तर ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये अरुणाचं लग्न उद्धव ठोंबरे याच्याशी झालं, जो बीडच्या केज तालुक्यातील उंदरी या गावचा आहे. लग्नाआधी तो एका पतसंस्थेत नोकरीला होता, म्हणूनच सूर्यवंशी कुटुंबानं आपली मुलगी त्यांना दिली. पण नंतर त्यानं नोकरी सोडून गावात शेती करायला सुरुवात केली. दरम्यान उद्धव आणि अरुणा या दाम्पत्याला पहिली मुलगी झाली. राजनंदिनी असं तिचं नामकरण करण्यात आलं. सध्या ती पाच वर्षांची आहे. पुढे वर्षभरानंतर ठोंबरे दाम्पत्याला दोन जुळ्या मुली झाल्या. खरं तर जुळी लेकरं जन्माला येणं नशीबच म्हणावं लागेल. म्हणूनच काय की आई अरुणाला इतका आनंद झाला की त्यापुढे आकाश देखील ठेंगणं झालं होतं. आईनं अतिशय उत्साहानं आर्या आणि अपूर्वा अशी आपल्या जुळ्या लेकींची नावं ठेवली. पण अरुणाला तीनही मुलीच झाल्यानं दुसरीकडे तिचे पती उद्धव, सासरे उत्तम ठोंबरे आणि सासू इंदुबाई हे तिघे मात्र नाराज झाले होते. कारण पहिल्या मुलीच्या जन्मानंतर आता त्यांना वंशाला दिवा हवा होता. दरम्यान मुलगा झाला नाही म्हणून उद्धव ठोंबरे नशेच्या आहारी गेला. दारू पिऊन घरी यायचं, पत्नीला मारहाण करायची, घालून पाडून बोलायचं, शिवीगाळ करायची, हा दिनक्रम चालू झाला होता. याशिवाय आम्हाला मुलगा हवा होता, पण हिला तीन तीन मुलीच झाल्या, हिनं आपला वंश बुडवला असं बोलून उद्धवनं पत्नी अरुणाला शारीरिक व मानसिक त्रास सुरूच ठेवला. सासू सासऱ्यांचे देखील सुनेला टोमणे चालूच होते. दरम्यान हा त्रास सहन होत नसल्यानं अरुणानं तिची मोठी बहीण, भाऊ गोविंद आणि आई वडिलांना फोन करून तसंच माहेरी आल्यानंतर या सगळ्या गोष्टी सांगितल्या. भाऊ गोविंदला तर इतकं पण सांगितलं होतं की आता मला त्रास सहन होत नाहीये, मला तिकडे नांदायला जायचं नाही, इच्छा होत नाहीये, ते लोक माझं काहीतरी वाईट करू शकतात. पण माहेरच्यांनी अरुणाची समजूत काढून तिला धीर देण्याचा प्रयत्न केला. सगळं व्यवस्थित होईल असं म्हणत तिला परत सासरी पाठवलं. पण त्यानंतरही अरुणाचा छळ काही केला थांबत नव्हता. त्यामुळे तिचे आई वडील बऱ्याच वेळा तिच्या सासरी म्हणजेच Beed जिल्ह्यातील उंदरी या गावी गेले. त्यांनी अरुणाचे पती, सासू सासरे यांना देखील समजावून सांगितलं. हात जोडून पाया पडून आता हे सगळं थांबवा अशी विनंती केली, परंतु त्याचा काहीच परिणाम झाला नाही. सासरच्यांकडून अरुणाला त्रास देणं बंद होत नव्हतं. दुसरीकडे अरुणाचा धीर खचला होता. ती रोजच्या त्रासाला कंटाळल्याचं एफ I R मध्ये नमूद केलंय. त्याचाच परिणाम मकर संक्रांती सणाच्या चार दिवस आधी म्हणजेच दहा जानेवारीच्या दुपारी अरुणानं स्वतःचं आयुष्य संपवलं. शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घरातील सर्वजण कामात असताना अरुणानं राहत्या घरात फॅनला साडीनं गळफास घेत आत्महत्या केल्याचं माध्यमातील बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. सुखी संसाराचं स्वप्न पाहणाऱ्या एका पंचवीस वर्षीय आईनं अशा पद्धतीनं आपलं जीवन संपवल्यानं तिच्या तिन्ही चिमुकल्या मुली आता पोरक्या झाल्याची चर्चा रंगली आहे. नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान या धक्कादायक घटनेची माहिती मिळताच अरुणाच्या माहेरचं कुटुंब घटनास्थळी दाखल झालं होतं. पोलिसांच्या मदतीनं नंतर अरुणाचा मृतदेह खाली उतरवून तिला शासकीय रुग्णालयात अंबाजोगाई येथे दाखल करण्यात आलं होतं. तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. मृतदेहाच्या शवविच्छेदनानंतर पीएम रिपोर्ट प्राप्त होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यात मृत्यूचं नेमकं कारण कळणार असलं तरी त्यापूर्वी सूर्यवंशी कुटुंबाकडून खळबळजनक आरोप करण्यात येत आहेत. अरुणाचे चुलते किशोर आबा सूर्यवंशी यांना असा संशय आहे की अरुणाची आत्महत्या नसून सासरच्यांनी तिचा घातपात केला असावा. या प्रकरणी आता अरुणाचा भाऊ गोविंद सूर्यवंशी यांना जवळच्या युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात एफ I R दाखल केली, ज्यात आपल्या बहिणीसोबत घडलेला सगळा प्रकार त्या एफ I R मध्ये सांगितलाय. त्यानुसार अरुणाचा पती उद्धव ठोंबरे, सासरे उत्तम ठोंबरे आणि सासू इंदुबाई ठोंबरे या तिघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी बी एन एस कायद्याच्या वेगवेगळ्या कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात बी एन एस कलम एकशे आठ, कलम पंच्याऐंशी, कलम एकशे पंधरा उपकलम दोन, कलम तीनशे बावन्न, कलम तीन उपकलम पाच यांचा समावेश आहे. या प्रकरणाचा पुढील तपास युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Bharat Barde हे करत असल्याची माहिती मिळते. या घटनेतील आरोपींना पोलिसांकडून अजूनपर्यंत अटक केली नसल्याची माहिती आहे सूर्यवंशी कुटुंबांना दिली आहे. त्यामुळे युसुफ वडगाव पोलीस आरोपींना चौकशीसाठी केव्हा ताब्यात घेणार, त्या चौकशीतून काय बाहेर येणार ते पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. बाकी या घटनेवरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.